नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रात आणि देशभरात सध्या सर्व शेतकऱ्यांचं Farmer Id बनवण्याचं काम चालू आहे. तर हे Farmer Id शेतकऱ्यांना आवश्यक आहे का, असल्यास ह्याचे फायदे काय आहेत आणि हे कुठे काढता येईल, यासाठी कुठले डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, या सर्व विषयावर आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फ्रीमध्ये आहे, चॅनलला सबस्क्राईब करून पुढे दिसणाऱ्या बेलवरती क्लिक करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी मिळून जाईल आणि त्याचा थोडं ना थोडं फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे. मित्रांनो, Farmer Id म्हणजे काय मी थोडक्यात सांगतोय. आपले जितके उतारे आहेत, जेवढे देखील शेत जमीन आहेत, त्या सर्व शेत जमिनीला आपला आधार कार्ड जोडणे. हे जोडल्यानंतर आपल्याला एक विशिष्ट क्रमांक मिळेल. भविष्यामध्ये सध्या आपल्याकडे जो आधार कार्ड आहे, आपल्या कोणत्याही शासकीय योजना आपल्या घ्यायची असतील तर आपला आधार कार्ड कसं आवश्यक आहे, त्याचप्रमाणे जर कृषी संबंधित शेताच्या संबंधित आपल्याला भविष्यात कोणत्याही योजना घ्यायच्या असतील तर आपल्याकडे Farmer Id, शेतकरी ओळखपत्र, शेतकरी विशिष्ट नंबर हे असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्व राज्यभरात देशभरात Farmer Id बनवण्याचं काम सध्या सुरू झालेले आहे. मित्रांनो, Farmer Id बनवल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे त्याचा पाहूया. केंद्र आणि राज्य शासनाकडून जे नेहमी शेतकऱ्यांसाठी स्कीम येतात त्या स्कीमचा लाभ मिळवण्यासाठी हे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आपल्याला पीक कर्ज घेण्यासाठी ह्याचा फायदा होणार आहे. पिकाबाबत सल्ला घेण्यासाठी पण ह्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर हवामानाबाबत सल्ला मिळवता येईल. त्यानंतर आपत्तीबाबत सल्ला आणि प्रतिसाद पण मिळवता येणार आहे. भविष्यात एखादी आपत्ती घडली किंवा घडण्यापूर्वी काही आपल्याला सल्ले मिळणार आहेत किंवा घडल्यानंतर जो प्रतिसाद आपल्याला मिळणार आहे त्यामध्ये देखील आपला Farmer Id महत्त्वाचा असणार आहे. बाजारभाव, त्यानंतर कीड आणि रोग प्रादुर्भाव अंदाज, त्यानंतर कीटकनाशक वापरण्याबाबत सल्ला, मृदा आरोग्य माहिती, या सोयी सुविधा आहेत शेतकऱ्यांसाठी, त्या सर्व या Farmer I डीच्या माध्यमातून भविष्यात मिळणार आहेत. या व्यतिरिक्त भविष्यात अजून देखील भरपूर लाभ ह्या माध्यमातून ह्याच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, हे कुठे नोंदणी केली पाहिजे, Farmer Id कुठं काढला पाहिजे, तर यासाठी सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये फक्त C S C centre जे आहेत, आपले सरकार सेवा केंद्र, तिथेच आपल्याला Farmer Id काढता येतं. या ठिकाणी फार्मर स्वतः कार्ड बनवू शकत नाहीत महाराष्ट्रासाठी. आपण दुसऱ्या राज्याचा विचार केला त्या ठिकाणी बनत असतील, पण महाराष्ट्रामध्ये फक्त C S C केंद्रात जाऊनच आपल्याला Farmer Id बनव-, बनवण्याची गरज आहे. मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात, आवश्यक कागदपत्रे, तर यासाठी आपल्या शेतीचा पुरावा, शेत असल्याचा पुरावा म्हणजे सातबारा किंवा आठ, त्यानंतर आधार कार्ड आणि मोबाईल, हे तीन डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत. आपण जवळच्या C S C केंद्रात जाऊन आपला Farmer I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बनवू शकता. मित्रांनो, आणखी काही आपल्या मनात शंका देखील असतील तर खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलला क्लिक करा आणि प्रत्येक आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.